श्रीगोंद्यात शिवसेनेकडून शुभांगी पोटे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी. राहिलेली विकास कामे करण्यासाठी पुन्हा एकदा संधी द्या, शुभांगी पोटे. श्रीगोंद्यामध्ये राजकीय हालचालींना आता वेग आला असून माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून माजी नगराध्यक्ष शुभांगी मनोहर पोटे यांना उमेदवारी जाहीर केली असल्याचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. तर कोरोना काळामुळे काही विकास कामे करता आली नाहीत, वेळ कमी मिळाला, यामुळे शहरातील रखडलेली विकास कामे पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा आपण नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करत असून जनता पुन्हा एकदा प्रचंड बहुमताने माझ्यासोबत 22 नगरसेवकांना निवडून आणून श्रीगोंदा नगर परिषदेवर भगवाच फडकेल असा विश्वास शुभांगी पोटे यांनी व्यक्त केला. यावेळी शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. Sarjerao Salve, Star India 1 News, Shrigonda.
आज श्रीगोंदा शहरामध्ये नगर पालिकेच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. या ठिकाणी द्विसदस्यीय पद्धती आहे आणि प्रत्येक 11 वार्डामध्ये दोन दोन नगरसेवक अशी पद्धती या ठिकाणी शासनाने राबवण्यात आलेली आहे. जवळपास 70 इच्छुकांच्या मुलाखती नगरसेवक पदासाठी घेतलेल्या आहेत आणि 2 नगराध्यक्ष पदासाठी 2 उमेदवारांच्या मुलाखती या ठिकाणी झालेल्या आहेत. या ठिकाणी माजी नगराध्यक्षताई शुभांगीताई पोटे आणि मनोहरभाऊ पोटे यांनी अत्यंत चांगलं काम मागील 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये केलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी आता शुभांगीताई यांना अत्यंत चांगली परिस्थिती या श्रीगोंदा शहरामध्ये आहे आणि या 100% निवडून येतील. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीची घोषणा आमच्या पक्षाचे जिल्हाप्रमुख अनिलजी शिंदे यांनी नुकतीच केलेली आहे आणि सर्व श्रीगोंदावासियांना मी एक विनंती करतो की पक्षाचे प्रमुख माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे कसं काम करतायत संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. कार्यकर्त्यांना बळ देणारे नेते म्हणून त्यांची ख्याती आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना सुद्धा भरभरून मत द्यावं, कारण त्यांच्यासाठी आणखी काही योजना नवीन या निवडणुकीनंतर सगळ्या निवडणुका झाल्यानंतर महिलांसाठी आणखी काही योजना साहेबांच्या विचाराधीन आहेत. त्या योजनेचा सुद्धा जर आपले नगराध्यक्ष झाले तर सर्व महिलांना लाभ मिळेल. या ठिकाणी शुभांगीताई पोटे या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी शुभांगी मनोहर पोटे. मी नगराध्यक्ष पदाला उभी राहणार आहे आणि मला 5 वर्ष ही जनतेने चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि मला भरभरून मतांनी मत दिले आणि मी 5 वर्ष मी सर्व जनतेला विश्वासात घेऊन चांगल्या प्रकारे नळ योजना असेल, रस्त्याचे काम असेल, बगीचा असेल, ड्रेनेज असेल, सर्व कामं केले तरी काही राहिले असतील तरी ते मला पूर्ण करण्यासाठी संधी पुन्हा एकदा जनतेने द्यावी. आणि माझ्या पॅनल, आम्ही नवीन पॅनल तयार केलेला आहे आणि त्या पॅनलमध्ये 22 नगरसेवक आहेत, तरी त्या 22 नगरसेवकांनाही नगराध्यक्षांनाही निवडून द्यावे आणि जे राहिलेले जे काही कामं राहिले असते ते प्रस्तावही पाठवले आहे, पण कोरोनाची महामारी आली आणि 3 वर्ष आमचे त्याच्यात गेले आणि नंतरचे जे काही राहिले असतील 1-2 वर्ष त्याच्यात काही आम्हाला कामं झाले नाही आणि तरी राहिलेले कामं मी निश्चित येत्या काळात पूर्ण करीन. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.